स्वागत आहे तुमच्या आपल्या न्यू ब्लॉग मध्ये आणि आपण जाणार आहे चहा प्यायला आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहे ऑफिसला. आपल्यासोबत कोण आलेलं आहे बघा, या पवन शेठ आलेले आहेत. पवन शेठ खूप दिवसांनी आलेले आहे मित्रांनो आणि काय गोष्टी आहेत मी नाही सांगू शकत, पण सगळ्यांनी पवन शेठसाठी एकदम प्रार्थना करी की पवन शेठ एकदम टॉपला जाऊ द्या दुबईपर्यंत. आणि आपल्या भाऊचा हात कोणीच नाही धरू द्या, आम्ही भावासोबत आहे.
Relax and take notes while I take totes.
चला Okay, आपण आलेलो आहे चहा प्यायला आणि याला सांगितलंय बोरमिठा लहान आहे ना त्याच्यामुळं.
Thank you.
बरं जाऊन द्या. आणि आपल्यासोबत कोण आहे बघा, आपल्यासोबत आहे एम्पायर कॅपिटल सीईओ प्रथमेश सर आणि नवीन मेंबर आलेले आहे म्हणजे आपले पवन शेठ, आताच तुम्हाला ओळख करून दिली. आणि त्यानंतर आहे आपले शिवम शेठ, आपले एकदम जीवाचे काळाचे तुकडे इथं बसणारे.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आपल्या खांद्यावर बसणारे आपले रोहित चासकर आहे बघा हे. माझा खांदा असा होईल. त्याच्यानंतर आपले आहे तुषार शेंडे, आताच ओळख झाली मित्रांनो, रामकृष्ण हरिवाले. चला आपण चहा पिऊन भेटूया आणि त्यानंतर आपण कुठं जाणार ते तुम्हाला सांगतो. चला, आमचा बोरमीट आलेला आहे हे बघा. आणि मी याला लहान म्हणत होतो पण मी पण लहानच झालोय असं मला वाटतंय आता.
कोई बात नहीं.
त्याच्यामुळे आता आम्ही बोरमिटा पितोय, तुम्ही पण बोरमिटा पिया आणि एन्जॉय करा. आता आपण भेटूया डायरेक्ट ऑफिस मध्ये.
बैगन.
अरे असं नसतं करायचं.
आल्या फोन करतो मला, आल्यावर तिकडे आल्या.
मित्रांनो, बघा आपण सरांसोबत चहा पितोय.
आणि या ठिकाणी संतोष मामाचं आगमन होतोय.
आमचे संतोष मामा, हे आमचे संतोष मामा जीवलग जीवाचे जीवाचा एकदा पोटावर हात ठेवला.
फोटो कसे देऊ?
जीवलग जीवाचा संतोष मामा आमजीवलग जीवाचा. अरे शिवम शेटनी या ठिकाणी खूप छान केलेलं आहे, त्याबद्दल आपण त्यांना एक चहाची परत एकदा ऑफर देऊ. हे बघा जीवलग जीवाचे.
आधीचे पैसे त्यांच्या आधी.
से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
राजू यार तू कुछ।
मी फक्त फुकट खायला येतो आणि फुकट प्यायला येतो,
अभी मजा आएगा ना.
त्याच्यामुळं चहाचं खातं इकडे आहे शुभम शेटकडं आणि प्रथमेश सरांकडं.
प्रभाग क्रमांक 4.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
हो, आपली गाडी चालवतात आहे आज शुभम शेठ आणि आपली बीस्ट काढतात ते बघा, बीस्ट आपली स्टंट बघा, स्टंट हळू हळू.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
शुभम शेठ, अरे बाप, खतरनाक विषय एकदम.
जीवाचा संतोष मामा जीवलग जीवाचा.
संतोष मामा जीवलग जीवाचा. आम्ही चाललो ऑफिसवर आपल्या
ऑफिसला आज मस्तपैकी आम्ही दिवसभर ट्रेडिंग केली. आमचा आज $30,000, 30,000 रुपये प्रॉफिट झाला, म्हणजे $300, 300, 270, $280. आजचा आमचा डे झालेला आहे डन फॉर the street. आता आम्ही मस्तपैकी चहा पिलोय. आता आम्ही जाणार ऑफिसला, तर आम्ही संध्याकाळी सगळे जाणार डिनरला, त्यानंतर झोपणार. उद्या सॅटर्डे संडे, आज पार्टी पण होणार टीम मस्त आम्ही ओंकार शेट आणि आम्ही जाणार. चला बाय बाय फ्रेंड,
आणि चला बाय बाय. आता डायरेक्ट ऑफिसला जाणार आहे आपण, आपला ब्लॉग संपवून टाकणार.
चला बाय.
चला बाय. आता आपण आलेलो आहे एम्पायर कॅपिटल्सच्या ऑफिसवर. हे एवढे सेटअप आणून ठेवलेले आहेत स्टुडंटला द्यायला, त्याचा प्रॉफिट निघन त्याच्यासाठीच आहेत. कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही सुद्धा भाग घेऊ शकता. एम्पायर कॅपिटलचं ऑफिस, या एम्पायर कॅपिटलचे CEO
रुलाएगा क्या?
ते चाललेत आता बॅचला, आपण तिथं पण तुम्हाला दाखवणार आहे.
आणि आज ऑफिसमध्ये तुम्हाला खूप गजगज वाटत असेल, कारण आपण आज सेटअप आणलेले आहे. सेटअप दाखवा तिकडं. आज आपण सर एक बेस्ट बेस्ट स्टुडंट काढणार आहोत. तरी येत्या 23 तारखेला आपलं खूप मोठं पुण्यात वेबिनार होणार आहे, तर सर्वांनी सहभागी व्हा, नक्की रजिस्ट्रेशन करा. Thank you.
Shubham शेटनी अत्यंत चांगली माहिती दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि इथं बघू शकता तुम्ही आपल्या लेवल्स मार्क केलेले आहेत गोल्डच्या, प्रॉपर सेटअप. आणि तुम्ही लाईव्ह जॉईन सुद्धा ट्रेडिंग करू शकता, तिथं सर लाईव्ह ट्रेड देतात. चला आता आपण आतमध्ये जाऊया, तिथं तुम्हाला दाखवतो सर बॅच कशी घेतात, काय कसं करतात, आणि आपण आपला ब्लॉग एंड करून टाकूया. तर चला.
लिक्विडिटी आपल्याला किती 20% हे करायची, तर आपला 80%चं टार्गेट सिम्पल. जर सपोज आपण पकडू आपला हा एक ऑर्डर ब्लॉक तर हे आपलं 100% टार्गेट.
तर आता आदित्य करत आहे एक्सप्लेन, तुम्हाला ते सुद्धा दाखवतो.
तर आपल्याला याच्यात फक्त काय करायचे 20% आपल्याला मार्केटमध्ये सोडून द्यायचं आणि 80% सेफ एक्झिट करायचं.
आपल्यासोबत आहे आपल्या मित्राची बहीण दीदी, ही सुद्धा आलेली आहे क्लासला.
त्यासाठी आपण ऑर्डर ब्लॉक कसा मार्क करेल?
हा आहे क्लास.
ओके.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
तर मित्रांनो सर आता आलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
ग्रुप एकदा चेक करा. आदित्य आपला जो आहे त्याच्या बहिणीचा साखरपुडा मंडळ, त्यामुळे आपण उद्या घेण्यासाठी प्रयत्न करू. बोर्डमध्ये सेलिंगला एकदा चेक करा. कुठे घेतले?
त्याचा कलर नंतर ग्रीन झाला बरोबर, पण आधी लाईव्ह रेड असेल, आपण रेड तो घेतला पाहिजे. फक्त लक्षात घ्या, आपण जे सेकंद पाहतोय 15 मिनिटला 15 सेकंद, हे 15 सेकंद प्रॉपर लो ब्रेक झाला, सस्टेन झाला, ट्रेड घ्यायचा. जर ते ब्रेक होऊन परत रिटर्न झाले तर नो ट्रेड.
तर मित्रांनो, क्लास झालेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल की आता क्लासमध्ये कोण एक्सप्लेन करत होतं. प्रथमेश सरांनंतर फक्त आहे आदित्य, जो की तुम्हाला एक्सप्लेन करू शकतो. पण ही आहे लास्ट बॅच. जरी तुम्हाला बॅच करायची असेल तर दुबईला जाणार आहे त्याच्या अगोदर या आणि काही डाऊट्स असतील तुम्हाला क्लास झाल्यावर तर तुम्ही भेट द्या आदित्यला. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत हंटर ट्रेडर. तुम्ही बघू शकता. दोन शब्द ट्रेडिंग विषयी सांगा त्यांना, सांगा कशी ट्रेडिंग केली पाहिजे, कसा डिसिप्लिन फॉलो केला पाहिजे.
बद्दल सांगू.
तुम्हाला हंटर ट्रेडर दोन शब्द सांगतील. सांगा हंटर ट्रेडर.
ओव्हर ट्रेडिंग करायची नाही.
ओके, पहिला पॉईंट. दुसरा ऐका आता.
रिवॉर्ड रेशो मेंटेन करायचा, लॉट साईज कमी घ्यायची, ग्रीडी माइंड कमी करायचा आणि दररोज डिसिप्लिननी एक्सरसाइज आणि बुक रीड करायचे किंवा योगा मेडिटेशन अवश्य करायचं रोज.
बघा मित्रांनो, त्यांनी तर सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हीही काही करताना ट्रेड वगैरे घेताना लॉट साईज मेंटेन करा, रिव्हेंज ट्रेडिंग करू नका आणि नॉलेज घेत राहा भरपूर.
हा बोल ना. हा, आत्ता कळलंय.
तर भेटूया आता आपण थोड्या वेळात. सर येतात, ते सरांची भेट घेऊ आणि आपण घरी जाऊ आणि ब्लॉग एंड करू.
काय म्हणला?
चला.
हा, इथं ऑफिसमध्ये थोडं काम
निघलेला आहे दरवाजा, दरवाजाचं काम करतायत आपले हंटर ट्रेडर. सगळं करावं लागतं मित्रांनो. ट्रेडिंग करता याचा अर्थ असा नाही की तुम्ही लय मोठे झाले.
बनवायच्या आधी चालू
अच्छा, हमको सिखा रही है।
नाही जमायचं ते, अवघड आहे.
काय चालू व्हायच्या आधी बंद करतोय काय नाही.
नाही जमत नाही त्यांना.
ते दरवाजाच काम करतात.
म्हणजे माणूस किती जमिनीवर असतो बघा.
चालू करायच्या आधी बंद कर.
फ्लेक्झिबल पाहिजे माणूस, फ्लेक्झिबल, डाऊन टू अर्थ.
हा, आता सर करतात म्हणजे माणूस किती जमिनीवर असेल याचा विचार करा तुम्ही.
एक मजला वर आहे पण जमीन खाली.
अथक प्रयत्नानंतर आता यश आलेलं आहे, म्हणजे चावी त्याच्या आतमध्ये घुसलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आणि ते ओपन झालेलं आहे. आता सरांना काय माणूस ठेवता नसता आला का? सगळ्या गोष्टी करता नसता आल्या का? एवढे प्रॉफिटेबल ट्रेडर असून पाय जमिनीवर आहेत आणि बघा स्वतःच्या हाताने एवढी मेहनत घेऊन केलं आहे.
त्यांचा आवड बाजूला काढून ठेवा आत्ताच.
आता आपला ब्लॉग संपलेला आहे आणि good night, sweet dream, take care, bye bye.